हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर स्वागत आहे तुमचं. तर पाहू शकता इथे कोथिंबीरमध्ये रवा टाकायचा आहे. तर काय हे वेगळंच आहे का नाही, नवीन रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्कीच ट्राय करा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता इथे मी भरपूर सारी अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ताजी कोथिंबीर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर ही छान बारीक कट करून घ्यायची बघा, छान अशी बारीक कट करून घ्यायची. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला सगळ्यांनाच आवडन. नाश्त्याला पण तुम्ही खाऊ शकता. कोणी असे पाहुणे वगैरे आले त्यावेळेस पण तुम्ही ही रेसिपी त्यांना खाऊ घालू शकता आणि त्यांना पण खाऊन खूप आनंद होईल. तुम्हाला पण विचारतील कशी बनवली ते. त्यासाठी सांगते, एकदा ही तुम्ही ट्राय करा, खूप छान होती. आणि मग मला कमेंट करून सांगा की कशी रेसिपी झाली ही, खायला पण खूपच टेस्टी होती. तर पाहू शकता अशा प-, पद्धतीने आपण कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचे, तर ही कोथिंबीर बारीक कट करून झाली आहे ना, तर आता आपण ही साईडला एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे बघा मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेणार आहे. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता तेल टाकलेलं मी, तेल आपलं छान गरम झाल्याच्या नंतर आपल्याला इथे जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं फुललं ना तर थोडंसं आपल्याला एक चमचा सफेद तीळ टाकून घेतलेत मी आणि हिरवी मिरची आणि लसूण हे मिक्सरला वाटून छान बारीक करून ह्याच्यामध्ये टाकून दिले तेलात. आणि हे तेलावर छान मिरच्या आणि लसूण छान परतून घ्यायचे. परतून झाल्याच्या नंतर आपल्याला बारीक कोथिंबीर मी कट करून घेतलेली ती सर्व कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आपल्याला. आणि कोथिंबीर पण छान परतून घ्यायची बघा. कोथिंबीर परतायला खूप टाईम लागत नाही, लवकर होती परतून आपली, कारण आपण छान बारीक कट केलेली आहे कोथिंबीरीला. पाहू शकता इथे कोथिंबीर छान परतून झालेली आहे. त्यानंतर इथे मी थोडासा ओवा टाकून घेतलेला आहे. ओव्याने पण छान टेस्ट येते, त्याच्यामुळे तुम्ही टाका ओवा आणि पोटाला पण पचायला पण चांगला असतो.
पाहू शकता इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. एका वाटीला दोन वाट्या पाणी टाकायचे, एका रव्याला एक वाटी रवा त्याला दोन वाट्या पाणी टाकायचे बघा. आणि आपण पाण्याला अशी जराशी उकळी यायला लागली ना त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये रवा टाकून थोडं थोडा रवा टाकायचा आणि लगेच हलवायचं, जेणेकरून रव्याच्या गाठी झाल्या नाही पाहिजे. पटापट पटापट हलवून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. खूप छान आहे ही रेसिपी, नक्की करून बघा. आणि लहान मुलांना तो खूपच आवडती, ते आवडीने खात्यात मुलं आणि तुम्हाला नेहमीच करायला सांगणार की मम्मी कर ही रेसिपी. तर पाहू शकता सर्व रवा मी टाकून दिला आहे आणि छान हलवून घेतलेलं आहे बघा. चवीनुसार आपल्याला इथे थोडं मीठ टाकून घ्यायचे. मीठ तुम्ही बेतात टाका. मीठ टाकून झाल्याच्यानंतर हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे बघा. तर छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर इथे झाकण ठेवून घ्यायचे आपल्याला, एक दोन मिनटं वाफ काढून घ्यायची रव्याची. तर पाहू शकता वाफ छान बसलेली आहे रव्याला. तर एकदा परत आपण रवा छान हलवून घेऊया घेऊया. तर ह्या रव्यापासूनच आपल्याला छान रेसिपी करायची आहे मैत्रिणींनो. पुढे मी दाखवणार आहे काय करते ते बघा, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. तर आपलं झालेलं आहे हे बेटर छान. तर आपल्याला आता ताटामध्ये सर्व बेटर काढून घ्यायचे बघा. मैत्रिणींनो खरंच रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींना शेअर करा, छान कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचायला पण मला खूप आवडेल. तर अशा पद्धतीने मी सर्व बेटर आपल्या ताटामध्ये काढून घेतले आणि ते थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला हे छान असं मळून घ्यायचे बघा. छान एक असा गोळा तयार करायचा आहे आपल्याला मळून. पाहू शकता आपला छान असा गोळा तयार झालेला आहे.
आणि ही रेसिपी तुम्ही केली आहे का मैत्रिणींनो, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर आता आपण काय करायचं आहे बघा, एक ताट घेतले मी आणि ह्या बॅटरचं आपल्याला एकदम छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीने छान असं दाबून हातावर, हाताला ते चिटकत नाही, तेल लावायची काही गरज नाही आहे. छान गोल आकार येतो बघा, असं गोल गोल करीत जायचं. छान बॉल बनवून घ्यायचेत बघा आपल्याला हे. झटपट होणारी रेसिपी आहे, बिलकुल पण टाईम लागत नाही मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. बघा मी असे दोन तुम्हाला बनवून दाखवले, त्याच पद्धतीने मी सर्व बॉल आता करून घेते. तर पाहू शकता मैत्रिणींनो, सर्व बॉल आपले झालेले आहेत तिथे, छान झालेत बघा. तुम्ही छोटे मोठे किती पण तुम्ही साईज करू शकता. तर इथे एक मी वाटी घेतलेली आहे, त्या वाटीमध्ये आपल्याला काय करायचे, दोन तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे, पाहू शकता इथे. आणि त्या कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे थोडं थोडं, जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं, मीडियम ठेवायचे बघा. स्लरी तयार करते मी. ही रेसिपी खूपच छान आहे, युनिक अशी चटपटीत, दिसायला पण छान, खायला पण छान, नक्कीच ट्राय करा. पाहू शकता अशा पद्धतीने मी स्लरी तयार करून घेतली. आणि त्या त्याच्यामध्ये ना हिरवी ते कोथिंबीर आणि पुदिना हे छान मी बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे बघा. आणि एक एक बाउल घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला डीप करून घ्यायचं आहे, चमच्याने असं सळकून आपल्याला त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर, मी तोपर्यंत तेल पण गरम करायला ठेवलं होतं. तर पाहू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला आता एक एक करून हे बॉल सोडून द्यायचे तेलावर. तेलावर सोडताना जरा जपून टाका, तेल अंगावर उडू शकतं. जेवढे बसन तेवढे आपल्याला बॉल ह्याच्यामध्ये टाकून द्यायचेत.
खूप छान होतात मैत्रिणींनो, स्क्रिप असा एकदम कुरकुरीतपणा ह्या बॉलला येतो. पाहू शकता काट्या चमच्याने आपल्याला हे जरा असे उलटे पालटे थोडेसे करून घ्यायचेत आणि मीडियम गॅसवर छान मस्त तळून द्यायचेत. बघा असे सोनेरी कलर येस्तवर छान तेलावर बघा छान कलर आलेला आहे आपल्या बॉलला, पाहू शकता तुम्ही. तर आता हे काढून घ्यायचे आपल्याला एका ताटामध्ये. सर्व बॉल मी काढून घेते बघा, पाहू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरे पण बॉल टाकून घ्यायचेत. एका वाटीपासून दोन जणांचा नाश्ता भरपूर होतो मैत्रिणींनो. तुम्हाला जर जास्त जास्त बनवायचा असेल तर तुम्ही रवा जास्त घेऊ शकता, कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची. पाहू शकता इथे बॉलवर असं वरून तेल सोडायचे जरा गरम गरम आणि उलटे पालटे करून घ्यायचेत आपल्याला. तर छान कलर आलेला आहे बघा. बॉल पण आपले झालेले आहेत, तर हे काढून घ्यायचेत आता आपल्याला. मैत्रिणींनो व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळन मी कसं बनवले हे बॉल. तर आपले सर्व बॉल तळून झालेले आहेत बघा. ते काय बाउलमध्ये मी काढून घेते. तर पाहू शकता मैत्रिणींनो कशी वाटली माझी ही रेसिपी. रवा आणि कोथिंबीरपासून मी हे बॉल बनवलेले आहेत. कुणाला कुणाला आवडले कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.